Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
नमस्कार सर्वांना. आजच्या या विशेष मुलाखतीमध्ये आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायतच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती माझ्यासोबत जे संवाद साधतायत हे माननीय योगीजी प्रधान, तसंच योगी भाऊ प्रधान हे मित्रमंडळ सुद्धा आपल्या परतूर शहरातील युवांना माहीत आहे की चांगल्या पद्धतीने आपलं सामाजिक काम आहे.
हो.
तर आपण जे आजचा जो अजेंडा आहे, तर नेमका या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण कोणता अजेंडा घेऊन इलेक्शन जे आहे तर इलेक्शनला सामोरे जाणार आहात आणि आपला काय म्हणणं?
थोडंसं मेन मुद्दे आपले असे आहेत की आता लाईटचा मुख्य प्रॉब्लेम आहे आपल्या सर्वात मोठा परतूरमध्ये. काही काही ठिकाणी काही वस्त्या आहेत, काही वार्ड आहेत, काही कॉलनी आहेत, गल्लीत अजून लाईट नाही, त्यांना मीटर नाही. आणि तिथं जर मीटर घ्यायला बी गेले ते स्थानिक लोक परतूरचे, त्यांचा आधार कार्ड परतूरचं आहे, मतदान यादी आहे, ते घरपट्टी भरतात, नळपट्टी भरतात, त्यांना तरी उडवाउडवीचे उत्तर आहेत का? त्यांना राहायचा अधिकार नाही, त्यांना लाईटचा का नाही? आज त्यांची मुलं आहेत, शिक्षण करतायत, छोटे छोटे मुलं आहेत, मोठे उद्या ते IPS होऊ शकतात, तहसीलदार होऊ शकतात. तर मेन लाईटचा स्टार्टिंग आपण लाईटचा मुद्दा सहयोगनगरमध्ये उचलला होता. सहयोगनगरमध्ये 2 वर्षापासून लाईट नाहीये. त्यांना 2 वर्षाचा सगळा प्रॉब्लेम आतापर्यंत त्यांनी सहन केला. कोणी त्यांना नुसते आश्वासनं देत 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 आतापर्यंत तसंच दाखवलं होत्या लोकांनी. तर आपण त्यांचं जाऊन अर्ज दिला तिथं DP साहेबांना, महावितरण साहेबांना ते झाल्या बोललो, त्यांनीही असं हे दिले आपल्याला शब्द, अर्जही दिले आपण, तर आपण ते करून मीटर देण्याचं आश्वासन दिले आहे त्यांनी.
आपलं या येणाऱ्या काळामध्ये जे आपण नगरसेवकची निवडणूक आपण लढणार आहात का, आणि लढणार आहात तर का लढणार आहात, याच्या पाठीमागचं काय कारण आहे?
आपण नगराध्यक्ष लढत आहोत सध्या.
नगराध्यक्ष पदासाठी अनुसूचित जाती जमातीचं जे पद आहे लोकशाहीचं संविधानिक पद आहे, आरक्षित पद आहे.
नगराध्यक्ष पदासाठी आणि महिला हा. हो. हो.
गेल्या अनेक वर्षापासून जे आहे सातत्यानं 20 ते 25 वर्ष झाली की परतूर शहराला नगराध्यक्ष पद हे इतिहासातली पहिली गोष्ट आहे की पहिल्यांदाच अनुसूचित जाती जमातीला प्रतिनिधित्व करायची संधी मिळते.
हम्म. हम्म. हो हो. हम्म. हो.
तर नगराध्यक्ष एक म्हणून आपली भूमिका जी आहे तर येणाऱ्या काळामध्ये आपली काय भूमिका असणार आणि आपण त्या समस्या कशा सोडणार आहे प्रत्येक वार्डामध्ये?
हम्म.
आता आपल्या परतूर शहरामध्ये
हम्म.
18 वार्ड.
11 वार्ड आहे, तर 11 वार्डाचा आपण विकासात्मक अजेंडा कसा घेऊन जाणार?
आता मेन 11 वार्ड आहेत, 23 नगरसेवक उभा राहणार आतापर्यंत आहे. बाकीचे आतापर्यंत बरेच नगरसेवक आले, बरेच नगराध्यक्ष गेले, त्यांनी त्यांच्या परीनं काम केलं. पण खरा नगराध्यक्ष काय असतो, नगराध्यक्षाचे काम काय असतात आणि नगराध्यक्ष खरा असल्यावर त्याचा बदल शहर कसं सुंदर बनतं हे आपण दाखवून देऊ. काही वस्त्या आहेत तिथं नगर परिषदेचे नळ नाहीत त्यांना, आणि काही लोकांनी ते नगर परिषदने काही काही आपल्या याच्यावर घरपट्टी घेतात, नियमाने नळपट्टी घेतात, ते टॅक्स घेतात, तर तशा सुविधा आहेत का? सुविधाच नाहीत ना आपल्याला आतापर्यंत. आपलं मी तर म्हणतो 10-20 वर्षांनी आपण दुनियाच्या मागे आहेत का काय माहिती, आणि त्याच्या सगळ्यात पहिले परतूरच येईल आपलं. तर ते सुधारण्यासाठी आपण नगराध्यक्ष होतो, जनतेचा आवाज बनवतो आपण. बिनदुबळ्याचा आपल्याला हक्कासाठी कोणी म्हणलं नाही पाहिजे की आमच्या वार्डात या सुविधा नाहीत. फिल्टर पाणी असो, लाईट असो, रस्ते असो, नाले असो. सगळ्यात जास्त बिमार लोक पडत असतात ते वस्तीतले लोक का पडतात? कारण की नाल्याच्या सुविधाच नाहीत, कधी काढलेच नाही. डेंग्यू होतात, त्यांनी एक बिमारी दुसरी बिमारी. हे पार्टनरशिप चालली काय नगर परिषदेची हॉस्पिटलवाल्याची? दे नाही काय यांना? हॉस्पिटलवाल्याचं उलट शुभेच्छा द्यायला पाहिजे हॉस्पिटलवाले नगर परिषदला की तुमच्यामुळेच आमचं रोजीरोटी चालली आहे, असं आपलं म्हणणं आहे.
तर आपला जो अजेंडा जो आहे तर नगराध्यक्ष पदाचा आपण कोणत्या पक्षाकडून ही निवडणूक जी आहे तर आपण लढवणार आहे आणि आपली काय भूमिका आहे?
पक्ष आतापर्यंत आपल्याला सगळ्यातून पॉझिटिव्ह विचार आहे, पण आता जनताला जे मान्य आहे आपण सर्वांशी चर्चा करून एक पक्ष निवडू, त्यानुसार आपण लढणार आहोत.
या परतूर शहरामध्ये आपली सामाजिक ओळख आपण कशी निर्माण केली आणि त्या सामाजिक ओळखीच्या जोरावरती आज आपण जे शिक्कामोर्तब जे आहे तर नगराध्यक्ष पदावरती आपण डायरेक्ट दावा केलेला आहे की अनुसूचित जातीकडून आपण करत आहात, बरोबर आहे.
हो, निवडणूक लढवतो.
तर आपण तो कसा करत आहात, कशाच्या मूलभूत मुद्द्यावर?
आता आपण पहिलं, आता आपण आतापर्यंत ग्राउंड लेवलचे लोक आहे, म्हणजे आपण लोकांपर्यंत पोहोचलेलो. आता आपण असं नाही की लोकांसारखं 4 दिवस उठलो आणि मला नगराध्यक्ष व्हायचंय. मी माझे 10 वर्ष आयुष्याच्या याच्यात घातली. मित्रपरिवार आहे आपला, सुखादुखात आहे. मला कधी अर्ध्या रात्री बी फोन येऊ द्या, हॉस्पिटलचं काम असू द्या, आपले मित्र तिथं जाणार, त्यांना सुविधा देणार, त्यांना असो नसू द्या. आपण ऑल महाराष्ट्रात तुम्ही कुठं पण जा, कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जा, शिक्षक वर्ग असो आहे, आपण काही एवढे मोठे नाही, पण आपला जे मित्र परिवार आहे हर सेक्शन मध्ये प्रत्येक क्षेत्रात आपला संबंध आहे, मित्र आहेत, भावना आहेत आपल्या एक दुसऱ्याला. सर्व प्रत्येक 18 पगड जाती 12 बलुतीमध्ये आमचा मित्र परिवार आहे. तुम्ही कधीही फोन लावा, शिक्षणाच्या बाबतीत असो, सुविधाच्या बाबतीत तुमची काही अडचण असू द्या, तिथं 100% आमचा मित्र परिवार जाऊन तुम्हाला हेल्प करणार आणि तिथं मदत करणार आहे. हे जग जाहीर आहे, आम्हाला सांगायची गरज नाही.
हे योगी भाऊ प्रधान मित्रबंध जे आहे आपण किती वर्षापासून चालत आहात आणि सामाजिक काम जे आहे तर आपण आजपर्यंत केलेले कोणकोणते सामाजिक काम आहे हे सुद्धा येथील जनतेला कळायला पाहिजे.
आपण हे 10 ते 12 वर्षापासून करत आहोत. म्हणजे आपल्याला लहानपणापासूनच आपल्या मराठी माणसात कसं असतं, माणुसकी नावाची जास्त असते. आपल्याला थोडंसं कोणाला एखादी ठेस पण लागली तर आपल्याला चांगलं नाही वाटत. एखाद्याने गाडीत आपले माणसं मराठी माणसं असतात, एखाद्याचं स्टँड जरी राहिलं गाडीचं तर आपण म्हणतो नाही यार भैया त्याला स्टँड. ही आपले मराठी माणसाचं स्ट्रॅटर्जी आहे. आपण सर्वांना घेऊन चालणारे लोक, तर आपण सर्वांना कसं आपण अनाथ आश्रम असेल, आमची आवड आहे मित्राचा, आम्ही वायफट खर्च करत नाहीत. वाढदिवस जरी असेल तर अनाथ आश्रमला आम्ही शालेय साहित्य वाटप करतो. गोशाळा असेल तिथं चारा वाटप करतो. तेही माणसासारखे, त्यांना जनावराला पण आपला अधिकार आहे जगण्याचे हे आपण दाखवतो. आरोग्य शिबिर ठेवलं आपण, त्याच्यात शेकडो लोकांनी आरोग्य तपासलं, ज्यांना वयोवृद्ध आहेत, ज्यांची परिस्थिती नाहीये. शिंदे साहेबांचा आपण आता वाढदिवसाला शिबिर ठेवलं, त्याच्यात आपण आयुष्यमान कार्डातर्फे कमीत कमी 10 ते 20 जणांचे आपण डोळ्याचं ऑपरेशन फ्री करून दिलं, हाडाचं ऑपरेशन करून दिलं फ्री. आणि आपण परतूरमध्ये पारधी समाजाचे असो, आपण मुलं दत्तक घेतले शिक्षणासाठी. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे बाबासाहेब म्हणले, जे हे घेईन पेन तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, म्हणून आपण शिक्षणावर जास्त भर दिला. आता अनेक तुमच्याही पेपरनी बातमी टाकली की आपण दत्तक मुलं घेतले, 18 ते 20 मुलं आपण आतापर्यंत दत्तक घेतलेले, त्यांचा सर्व वर्षभराचा खर्च योगी प्रधान मित्र मंडळ करतो आणि ते इथून पुढेही करत राहणार. ते आपला माणूस म्हणून आम्ही जन्मलो तर आम्हाला कमीत कमी माणूस का आहोत, आपलं काही देण आहे म्हणून हे सिद्ध करून दाखवणं आहे.
अगदी बरोबर आहे. आपण आता जे आहे तर सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक शोषित, वंचित आणि पीडितांसाठी आपण काम केलेलं आहे. जर आपल्याला नगराध्यक्ष जर आपण झाले, संधी जर मिळाली तर आपण सगळ्यात पहिली या नगराची आपण कोणती समस्या सोडवाल आणि कोणकोणत्या भौतिक सुविधा ज्या आहेत तर ती कामे करा?
सर्वात पहिले काय माहिती का, फक्त लूटमार चालू आहे परतूरमध्ये. टॅक्स भरा, टॅक्स भरा. टॅक्स का भरतोय? आतापर्यंत जेवढे पण अधिकारी आहेत यांचं पेमेंट कोणा थ्रू जातं? सामान्य जनतेच्या टॅक्स मधून. आपण काही पण घेतो, पाण्याची बॉटल जरी घेतली टॅक्स आहे, मोबाईल घेतला टॅक्स आहे, घरपट्टी भरतो टॅक्स आहे, नळपट्टी भरतो टॅक्स आहे. हे कोणाचे? जनतेचे बोलतो. मग जनतेला सुविधा का नाही? जनता अशी आहे की तुम्ही जनतेच्या जीवावर आहे, जनतेलाच काय नाही. नाल्या पहा साफ नाही, रस्ते पहा खोदून ठेवले काय नाही, लाईट पहा लाईटच नाही. लाईट शिवाय आपण काहीच करू शकत नाही. मोबाईल सुद्धा आपण आता सर्व सोशल मीडिया आहे, मोबाईलवर जे ना ते काम आहे, आपण सर्च केलं की लगेच येतं. मोबाईलमध्ये लाईटच नसणार, चार्जिंगच नसणार तर कसं मोबाईल चालवणार आपण? तर लाईटचं मूलभूत सुविधा जे आहेत आतापर्यंत गॅप देतात. मीटर पहा, आता मीटरचं काय तिसराच विषय आला, प्रायव्हेट करून टाकलं सर्व, म्हणजे जनतेला लुटायचंच आहे. तर आपण सर्वात पहिले ते जे डिजिटल मीटर आले ते काढून टाकणार आहे, मी निषेध करू त्या व्यक्तीचा, कारण की डबल टिबलच मीटर राहिलं. जिथं 150 रुपये बिल यायचं तिथं 450 रुपये यायला लागलं. आणि फिल्टर पाण्याचं तर काही सुविधाच नाही, ते कुत्रं बी पाणी नाही पित ना. नगर परिषदचं मला एक बी व्यक्ती दाखवा परतूरचा की ते नगर परिषदचं नळ सुटतं ते पाणी पित.
खरोखरच या शहराची जी जनता आहे तर खरोखरच आपल्याला असं वाटतं का की आपल्या एक जनसामान्यातून म्हणजे नेतृत्व निर्माण झालेलं आहे. तर खरंच जे सुज्ञ जे नागरिक आहेत तर त्यांचा कशा पद्धतीनं या निवडणुकीला कौल असेल असं आपल्याला वाटतं?
आता आपल्याकडे तर 100% आहे जनता. जनताही तशी हुशार आहे, पहिल्यासारखे लोक राहिले नाही, तर सुशिक्षित आहेत, सर्वांना सरळ सरळ दिसते, आपल्याला सांगायची गरज बी पडत नाही की आपण काय करू शकतो. आणि जनता, आपण मातीतले लोक आहेत, त्याच्यातले लोक आहेत, त्यांना माहिती आहे आपले कुठपर्यंत कामं होतात आणि कोणाकोण कामं होतील आणि कोणाला निवडून दिलं तर आपल्याला सुविधा भेटतील आणि कोणाला नाही दिलं तर मग 100% आपल्यासोबत जनता आहे आणि जनतेवरच आपण आहे. आपण काय सामान्य घरातले लोक आहेत, आपण काय अंबानीच्या घरातले लोक नाहीत की करोडो रुपये लावू शकतो. आपण सामान्य लोक आहेत, जमिनीवरचे लोक आहेत. आपल्याकडे तर, माझ्याकडे तर टू व्हीलर आहे, फोर व्हीलर बी नाही लोकांसारखे, माझ्याकडे ती बी नसली तर पाय पाय फिरतो मी. पण कोणी बी मान सन्मान देते, चार चौघात उठणं बसणं, पुरस्कार आहेत, हे का कोणाला पण भेटत नाही. आपण ग्राउंड लेवलला काम केलं ना, लोकांच्या वेदना आपल्याला कळतात, आपणही त्या परिस्थितीत राहिलेलो. आपले हे घर आहे, बाबासाहेबाची देण आहे, वरचे सर्व महापुरुषांना मानणारे, 18 पगड जाती घेऊन चालणारे लोक आहेत आपण, म्हणून आज लोक आहेत आपण, लोकांचा दृष्टिकोन आपल्याकडे चेंज झाला म्हणून.
अगदी बरोबर. ते अनेक सामाजिक चळवळीमध्ये सातत्यानं काम केलं, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल क्षेत्रामध्ये आपण बघू शकता की सगळ्यात पहिलं जे आहे राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भीमरत्न पुरस्कार जे आहे तो सुद्धा त्यांना प्राप्त झालेला आहे. की यामध्ये तुम्ही जे जे अवॉर्ड आहे तर युवा महाराष्ट्र फाउंडेशनचा अवॉर्ड असेल, एक दैनिक निर्णय शक्तीमुळे सुद्धा जे आहे तर एक सन्मानपत्र देऊन त्यांना यशस्वीच जो त्यांचा सत्कार आणि त्या ठिकाणी सन्मान दिलाय. कारण की गेल्या अनेक वर्षापासून शहरामध्ये, या परतूर तालुक्यामध्ये, या नगरामध्ये शोषित असेल, वंचित असेल, पीडित असेल यांच्यासाठी तर काम आहेच, पण 18 पगड जातीला सोबत घेऊन जाणारं नेतृत्व म्हणजे योगी भाऊ प्रधान हे मित्रमंडळ आहे. आणि त्यांनी बोलताना सांगितलं आपल्याला की हा उत्सव आहे, तर हा उत्सव संविधानिक उत्सव आहे, हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये मी भाग घेऊन नगराध्यक्ष पदाची जी आहे तर ही खुर्ची जी आहे तर कशी हिरावून घेता येईल यासाठी अतोनात प्रयत्न जे आहेत त्यांचे सुरू आहेत. आणि इथली सुज्ञ जनता, नागरिक, युवा वर्ग, जे काही वयोवृद्ध महिला, पुरुष जे असतील तर यांचा सुद्धा सगळा कौल आहे की युवा नेतृत्वानं पुढे आलं पाहिजे आणि पुढे येऊन ही जी काही निवडणूक आहे आपण हाती घ्यावी असं जनतेला सुद्धा वाटतं, असं जनतेचा सुद्धा कौल आहे असं बोलताना त्यांनी दैनिक प्रतिनिधींशी सांगितले. कॅमेरामॅनचं हनुमंत.